नवयुग मित्र मंडळ आयोजित नवरात्रोत्सवात उत्तर भारतीय विशेष कार्यक्रम संपन्न. नवयुग मित्र मंडळ आयोजित नवरात्र उत्सवाला विशेष उत्साह दिसून येत आहे. उत्सवाच्या पाचव्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि प्रतिभा मढवी यांनी येऊन देवीचे दर्शन घेतले. देवीच्या दर्शनानंतर त्यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि नवरात्रोत्सवाच्या उपक्रमांचे कौतुक केले. या दिवशी उत्तर भारतीय संघाच्या वतीने विशेष भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भजन कार्यक्रमात विविध भक्तिगीतांच्या माध्यमातून देवीची स्तुती करण्यात आली. भक्तांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला हजेरी लावली आणि भजनाचा आनंद घेतला. उत्तर भारतीय संघाचा हा कार्यक्रम मंडळासाठी एक प्रमुख आकर्षण ठरला आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मंडळामध्ये धार्मिक कार्यक्रमांसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन केले जात आहे. नवयुग मित्र मंडळाने ठाण्यातील नागरिकांसाठी धार्मिक भावनेचा जागर करत विविध उपक्रम राबवले आहेत. मंडळाने नवरात्रोत्सवाच्या दरम्यान सामाजिक उपक्रमांवरही लक्ष केंद्रित केले असून महिला आणि युवांसाठी विशेष कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे. नवयुग मित्र मंडळाचा हा नवरात्र उत्सव ठाणे शहरात एक विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक पर्व म्हणून साजरा केला जात आहे. सदर नवयुग मित्र मंडळाचे संस्थापक तथा भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष श्री रमेश बाळू आमरे आणि ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 4च्या माननीय स्थानिक नगरसेविका तथा नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्षा सौ स्नेहाताई रमेश आमरे व मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार माननीय श्री शंकर पवार व प्रमुख सल्लागार माननीय श्री मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष रमेश आंग्रे व नगरसेविका स्नेहा रमेश आंग्रे यांनी यावेळी उत्तर भारतीय संघाच्या सदस्यांचे व पदाधिकाऱ्यांचे यावेळी स्वागत केले आणि त्यांच्या सहभागाबद्दल आभार मानले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि त्याचा आनंद घेतला.
श्री गणेशाय नमः. श्री जानकी पल भोग जयते श्री रामचरित मानस पंचम सोपान सुंदर कांड मंगलाय.
सुर नर मुनि सब, सुर नर मुनि सब, सुर नर मुनि सब होहि सुखावे. मंदोदरी द्वितीय कुलानी
जतन करहु प्रगटे।
सीता सुनारी निज सचिव बुलाई.